चला तर मंडळी, आज एकदम माझ्या आवडीचा बेत बनणार आहे आणि आवडीचा म्हटलं तर हा सर्वांच्याच आवडीचा बेत आहे, सर्वांनाच आवडणारा आणि एकदम टेस्टी आजच्या दुपारच्या जेवणामध्ये बनवणार आहे. या पद्धतीमध्ये तुम्ही बनवली आजची मटण तहारी तर तुमची रेसिपी परफेक्ट बनणार. युनिक आहे, खूप साऱ्या रेसिपी आहेत पण ही युनिक रेसिपी आहे. या पद्धतीची तहारी तुम्ही कधी बनवली नसेल तर आज ही तहारी बनवून बघा, एकदम बेस्ट रिझल्ट मिळेल. तर चला मंडळी, चॅनलवर नवीन असाल तर लाईक शेअर सबस्क्राईब करणं बिलकुल विसरू नका. रेसिपी आवडली तर प्लीज लाईक करा. तर इथे घेतलेलं आहे मी पाचशे ग्रॅम मटण. पाहू शकता चांगलं स्वच्छ धुवून घ्यायचं, याच्यामधलं जेवढं पाणी आहे तेवढं पाणी काढून घ्यायचं आणि ड्राय करून घ्यायचं. तर चला इथे क्वांटिटी मटणाची कमी जास्त करू शकता. सर्वात आधी आपण इथे कढईमध्ये न बनवता कुकरमध्येच बनवायची, तर पूर्ण रेसिपी कुकरमध्येच बनणार आहे, तर एंडपर्यंत पाहत राहा. तर कुकरमध्ये मी एक इथे चांगला भरून कप घेतलेला आहे ऑइल. इथे तुपाचा वापर करू शकता तुम्ही, पण तुपापेक्षा ऑइलनेच बनवून बघा, मस्त रिझल्ट मिळेल. जास्त खडे मसाले नाही टाकायचे, चार ते पाच लवंग आणि इथे सहा जिऱ्याचा वापर करायचे आणि हे कमालपत्र टाकायचं आणि चांगलं इथे गरम झाल्यानंतरच आपण इथे मसाले ॲड करायचे. आता मटण कच्चंच आहे आपलं, तर ही प्रोसिजर त्याच्यासाठीच बघायची आहे की ही तारी कशी बनत आहे. चार मोठ्या साईजचे मी इथं पतले पतले कांदा कापून घेतलेला आहे. चांगला लालसर झाल्यानंतरच मसाले ॲड करायचे. तर हे मी पाहू शकता तुम्ही मसाला भाजून घेत आहे ऑइलमध्ये. चांगला इथं कुरकुरीत भाजला किंवा लालसर झाला की याच्यामध्ये आपण वेगळे मसाले न टाकता याच्यामध्ये टाकायचं आहे आपल्याला मटण. तर पाहू शकता मी याच्यामध्ये काहीच घातलेलं नाही, फक्त ऑइल आणि कमालपत्र, जिरा आणि लवंगच घातलेली आहे आणि ऑइल. तर हे फिरून घ्यायचं, चांगलं एकजीव करून घ्यायचं आहे, मसाल्यामध्ये हे डीप करून घ्यायचं आहे आणि हे मटणाचा कलर चेंज झाला पाहिजेत, म्हणजे थोडासा डिफरंट झाला की आपण येथे मसाले घालायचे. तर बघू शकता चार ते पाच मिनटं फिरून घ्यायचे मीडियम गॅसवर. मीठ घालायचं. मिठामुळं काय होणार आहे की हे जे मटण आहे त्याच्यामधलं पाणी जे आहे बाहेर निघणार आणि मस्त इथं मऊसूद इथं आपलं मटण शिजून जाणार. म मीठ टाकल्यामुळं काय होणार आहे ना, आपले दोन तीन फायदे होतात, जळणार नाही, पाणी सुटणार आणि हे लिंबाचा रस सोबत घालायचा. तर लिंबाच्या ऐवजी तुम्ही पूर्ण इथे दह्याचा वापर करू शकता किंवा छाछ जे राहते ते सुद्धा वापरू शकता. तर हळद घालायची. मी एक पूर्ण लिंबू इथं चिरून त्याचा रस काढलेला आहे, जास्त घालायचं नाही, आंबट होऊन जाणार. तर आपल्याला आंबट करायचं नाही, फक्त एका लिंबाचा रस घालायचा किंवा एक वाटी इथे दही घालायचं. तर हे मिक्स करायचे, पूर्ण मसाला एक स्टेप बाय स्टेप टाकला की फिरून घ्यायचं, एकजीव करून घ्यायचं. तर बघू शकता आणि मीडियम गॅसवरच टाकायचं. तर आता इथं काय करायचं, इथं अद्रक लसणचा पेस्ट घेतलेला आहे एक वाटी भरून मी, म्हणजे एक गाठा शिल्ला तो घेतलेला आहे. आणि अद्रकचे चांगले तुकडे घ्यायचे दोन ते तीन इंच आणि तो सुद्धा कुटून घ्यायचं, मिक्स करून घ्यायचं. पाहू शकता मिक्स झालेलं आहे आता.
तर थोडं इथं आपण पाच ते सहा मिनटामध्ये मस्त पाणी याच्यामधलं रिलीज होतो आणि हे तुम्हाला आता इथे ग्रेव्ही जी आहे घट्ट वाटत असेल तर या स्टेजवर आपण मसाले घालायचे. इथं मी गरम मसाला घातलेला आहे. इथे धनिया पावडर घालायचं, काली मिरीच पावडर घालायचं, लाल तिखट घालायचं आणि इथे मटन मसाला घालायचा. मटन मसाला घातला की मस्त स्वाद येतो. तर आता याचसोबत आपल्याला काय घालायची, इथं मोठी मिरची घेतलेली आहे मी, मोठी चिरून घेतलेली आहे आणि शिमला मिरची मोठ्या काटामध्ये मी चिरून घेतलेली आहे. एक मोठी शिमला मिरची आणि ढोबळी मिरची घातलेली आहे. चार ते पाच टमाटर मी अशा गोल साईजमध्ये राऊंडमध्ये कापलेले आहे, ते सुद्धा घालायचे आहे. आता दही अर्धी वाटी घातलेली आहे मी, लिंबाचा रससुद्धा घातलेला आहे. तर आता हे फिरून घ्यायचं, आपल्याला एकजीव करून घ्यायचं. टमाटे जे आहेत तहारीमध्ये जास्त मस्त रोल निभावतो, त्याच्यासाठी टमाटरची क्वांटिटी जास्त करू शकता, पण प्युरी मत बनवू नका, असेच कापून त्याचे काप घाला, म्हणजे एकदम एकजीव होणार आणि एकदम चांगला टेस्ट येतो. हा एकदम हा लखनवी आपण तहारी बनवत आहे. तर पाच मिनटं झालेले आहे. आता एक वाटी पाणी घालायचं आणि आता इथे आपल्याला तीन ते चार सिट्या घालायच्या आहे मीडियम गॅसवर. आपल्याला जास्त पाणी घालायचं नाही, कारण की मटणाचं जे पाणी आहे हे रिलीज होणार आणि मसाल्याचं सुद्धा, तर जास्त आता सध्या पाणी घालू नका आणि झाकण लावून तीन ते चार सिट्या घाला. मीडियम गॅसवर एकदम कंटिन्यू सिट्या आल्या तर चार ते पाच सिट्या जास्त घालू शकता. तर चला आता दुसरीसुद्धा आपल्याला तयारी करून घ्यायची आहे. तर इथं मोठं बाऊल घ्यायचं आणि इथे मी तुम्हाला तांदूळ दाखवत आहे. तारीचे जे तांदूळ राहतात, चांदतारा राहते त्याचं नाव आहे. तर हे बारीकवाले आपल्याला तांदूळ घ्यायचे. तर मी इथे दोन कप भरून घेणार, म्हणजे इथे घ्यायचे आपल्याला अडीचशे ग्राम तांदूळ. तर आता अर्धा किलो मटण आहे तर तांदूळाची क्वांटिटी कमी करायची, अर्धा कप घ्यायचा. हे म्हणजे सेकंड कप आहे, हे भरूनच घेतलेलं आहे मी. मसूरची साबीत जा तो डाळ जे राहते ते घेतलेली आहे आणि तुकड्यामध्ये जे डाळ राहते पिवळी ते घेतलेली आहे अर्धा कप. म्हणजे टोटल इथे हे सुद्धा मोठा कप जे आहे भरून झालेला आहे. तर अडीचशे ग्राम तांदूळ आणि इथे दोन कप आपली डाळ झालेली आहे. तर टोटल आपल्याला तीनशे ग्राम झालेला आहे टोटल. तर पाणी घालायचं, स्वच्छ धुवून घ्यायचं, नंतर पाच मिनटं पाण्यामध्ये भिजवत घालायची, म्हणजे डाळ फुलल्या जाते. तर इथे चार ते पाच सिट्या आलेल्या आहे. तर आता हे झाकण काढून घ्यायचं, याच्यामधली इयर निघली पाहिजेत. तर बघू शकता मस्त इथे एकदम टेस्टी आपल्याला दिसत आहे की एकदम कलरफुल इथं तारी जे आहे त्याचा रस्सा आहे आणि मटण जे आहे चांगलं इथं शिजल्या गेलेलं आहे. पाहू शकता तुम्ही मस्त झालेलं आहे. मी तुम्हाला झूम करून सुद्धा दाखवणार आहे. आपण जास्त पाणी घातलं असतं तर पातळ झालं असतं, कारण की आपल्याला तांदूळाची इथे क्वांटिटी घ्यायची होती आणि त्याच मापानं पाणी टाकायचं होतं. तर बघू शकता तुम्ही मस्त तारीची हे जे तारीची आपण जे भाजी बनवलेली आहे त्याच्यामध्ये हे तांदूळ ॲड करून घ्यायचे. तर बघू शकता तुम्ही तांदूळाची कमीच क्वांटिटी ठेवा किंवा जर मटण जास्त असेल तर त्या हिशोबाने तांदूळ घ्या तुमचे. आणि हे बघू शकता मी धुवून स्वच्छ याच्यामध्ये घातलेलं आहे. आता मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला.
या स्टेजवर तुम्ही पुदिना, कढीपत्ता, धनिया हे टाकू शकता तुम्ही, पण मी काहीच टाकणार नाही इथे वेगळं. आता जे मसाले गेलेले आहे सु सुरुवातीला तोच मसाले इथं राहणार. तर आता त्याच कपाने पाणी मोजून घ्यायचं. तर मी इथे एक कप, हे दुसरा कप आणि थोडंसं पाणी आहेच याच्यामध्ये मटणाचं, तर थोडीसं पाण्याची क्वांटिटी कमी करायची. हे तिसरा कप आहे आणि हा चौथा, म्हणजे पाच कप पाणी झालेलं आहे. आता या स्टेजवर काय करायचं, फिरून घ्यायचं. तुम्हाला जर मीठ कमी वाटत असेल तर मीठ घाला, चटणी थोडी कमी वाटत असेल लालसर तर तुम्ही इथं थोडीशी मसाल्याची क्वांटिटी कमी जास्त करू शकता. आता मी इथं टेस्ट करून बघणार की इथं काय मला कमी वाटते. मला थोडंसं मिठाची कमतरता वाटली तर मी इथे एक ते दीड टीस्पून मीठ घालत आहे. आता तुम्ही तुमच्या आवडीनुसार तिखट, मसाले जे काही आहे ते तुमच्या आवडीनुसार. आता झाकण लावून मीडियम गॅसवर आपल्याला दोन सिट्या घालायची आहे. मीडियम गॅसवर म्हणजे पाच पाच मिनिटाचा गॅप आला पाहिजे एका सिटी मागे. तर चला, तर इथे दोन सिटी झालेली आहे. आता याच्यामधली जेवढी एअर होती तेवढी निघलेली आहे. मी आता झाकण उघडून बघते की याच्यामधली तहारी कशी झालेली आहे. एकदम माझ्या आवडीची आहे, मला खूप आवडते, त्याच्यामुळं मी तुम्हालासुद्धा हे शेअर करून दाखवते की तुम्हालासुद्धा एकदम दाणेदार इथे आपली जे तारी आहे बनवून तयार झालेली आहे. बघू शकता याचं टेक्चर बघू शकता. जास्त आपण खडे मसाले घातले की तोंडात येतात, नाहीतर बाजूला काढून ठेवायला लागतात. त्याच्यापेक्षा मसाल्याचं पावडर करा आणि तोच घाला. पाहू शकता मस्त दाणेदार इथं आता गरम आहे, थंड झाले की एकदम दाणेदार इथे आपली जे तारी आहे पाहायला सुंदर दिसते, खायला खूप टेस्टी लागतात. तर चला एका प्लेटमध्ये मी काढून घेतलेली आहे. गरमागरम सलादसुद्धा सोबत आहे. तुम्ही इथं लोणचंसुद्धा घेऊ शकता, जसं तुम्हाला आवडते तसं. एकदम टेस्टी आणि एकदम कलरफुल. याच्यामध्ये काहीच कलर टाकलेला नाही, जो कलर आहे तोच ओरिजिनल कलर ठेवायचा, म्हणजे दिसायला खूप छान दिसतात. आणि याच्यामध्ये डाळसुद्धा घातलेली आहे, त्याच्यामुळे एकदम दाणेदार इथे आपली तारी बनून तयार झालेली आहे. तर बघू शकता अशा पद्धतीची तुम्ही कधीच केली नसेल तर लगेच करून बघा, तुम्हाला ही रेसिपी नक्की आवडेल. जेव्हा बनवा खाल तेव्हाच याचा रिझल्ट आपल्याला समजणार. मी तुम्हाला काहीच खोटं सांगणार नाही की एकदम अशा पद्धतीची जर बनवली ना हंड्रेड पर्सेंट तुम्हाला ही रेसिपी आवडणार. तर बघू शकता तुम्ही मस्त आता मटणाची क्वांटिटी जास्त घेऊ शकता, एक एक दाणा पाहू शकता तुम्ही मस्त झालेली आहे. तर टेस्ट करून बघायची. हम्म. खायला तर खूप छान झालेली आहे, मला तर आवडलेली आहे, पण तुम्हाला कशी वाटली मला नक्की कमेंटमध्ये कळवा. तर अशा पद्धतीची बनवा, खा आणि एन्जॉय करा. हा बघा मस्त इथं मटणसुद्धा आपलं बॉईल झालेलं आहे, याच्यामध्ये काहीच टेन्शन घ्यायची नाही. अशाच पद्धतीने बनवायची, खायची, एन्जॉय करायची. तर चला मंडळी, अशाच पद्धतीने बनवा आणि खा. कशी वाटली रेसिपी कमेंट करून नक्की कळवा. तर अशाच नवनवीन रेसिपी बघत जा, एन्जॉय करत जा, मेन म्हणजे खात जा. तर भेटू मंडळी नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत बाय.